ahmednagar महानगरपालिकेचे आयुक्त पंकज जावळे यांनी दुचाकीवरून नगर शहरातील स्वच्छतेची पाहणी करत कामचुकार कर्मचाऱ्यांना धारेवर धरत अहमदनगर शहरातील रस्त्यांच्या बाजूला ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग साचलेले दिसत असून सर्वत्र घाणीचं आणि अस्वच्छतेचं साम्राज्य पसरलंय. त्यामुळे नागरिक नाराजी व्यक्त करतायत. त्यातच मनपा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी सकाळी अचानकपणे दुचाकीवर शहरात फेरफटका मारत शहर स्वच्छतेची पाहणी करत नाराजी व्यक्त केली. तर यापुढील काळात आता नगर शहरातील स्वच्छता 100% झाली पाहिजे आणि कचऱ्याचं संकलन देखील पूर्ण क्षमतेनं उचललं गेलं पाहिजे, अन्यथा अधिकारी कर्मचारी यांच्यावर कारवाई केली जाईल, असा सज्जड इशारा कामचुकार कर्मचाऱ्यांना देत मनपा आयुक्त पंकज जावळे यांनी कारवाईचे संकेत दिले. युनिफॉर्म न वापरणाऱ्या कर्मचाऱ्यांना 500 रुपयांचा दंड करण्यात आलाय. यापुढील काळात कारवाई देखील केली जाईल, असा इशारा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी दिला. अहमदनगर शहरातील स्वच्छतेची आयुक्त जावळे यांनी दुचाकीवर पाहणी केली. यावेळी घनकचरा विभाग प्रमुख अशोक साबळे आणि अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. यावेळी मनपा आयुक्त जावळे यांनी या कर्मचाऱ्यांना चांगलंच धारेवर धरत आपल्या कामाची जबाबदारीची जाणीव करून दिली.
शहर महानगरपालिकेच्या माध्यमातून दैनंदिन कचरा संकलन व वाहतुकीचे काम हे शहरामध्ये सुरू असते. त्या अनुषंगाने आज शहरामध्ये विविध ठिकाणी अचानक भेटी दिल्या असता बऱ्याच ठिकाणी त्रुटी आढळून आल्या. त्या अनुषंगाने संबंधित स्वच्छता निरीक्षक कर्मचारी यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आल्या आहेत व दैनंदिन स्वरूपामध्ये याच पद्धतीने अचानक भेटी ह्या प्रत्येक वार्ड व प्रत्येक प्रभागामध्ये आयुक्त व उपायुक्त अधिकारी यांच्या मार्फत होणार आहे. या वेळी जर कोणत्या स्वरूपाची कुचराई आढळल्यास सर्व कर्मचारी जे कोणी याच्यात दोषी असतील त्यांच्यावर निश्चित कठोर कारवाई केली जाईल. कारण शहराचे सार्वजनिक आरोग्य राखण्यासाठी महानगरपालिकेची जबाबदारी जितकी महत्त्वाची आहे तितकीच नागरिकांना देखील माझे आवाहन आहे की आपल्या परिसरामध्ये जी घंटागाडी येते त्यामध्ये ओला व सुका कचरा आपण वेगवेगळा करून टाकणे हे तेवढीच गरजेचं आहे. ती देखील कारवाई आपल्यामार्फत होणं गरजेचं आहे. महानगरपालिकेच्या मार्फत जर काही तक्रारी असतील तर संबंधित स्वच्छता निरीक्षक, संबंधित मुख्य स्वच्छता निरीक्षक, विभाग प्रमुख यांच्याकडे आपण तक्रार नोंदवावी. निश्चितच आपल्या तक्रारीची दखल घेतली जाईल.
Bureau report, news today 24, Ahmednagar.